नमस्कार मंडळी, आज ना मंडळी मऊ रसरशीत असे गुलाबजाम बनवलेले आहेत. अचानक पाहुणे रावळे येतात तर झटपट असा गोडाधोडाचा पदार्थ काय बनवायचा सुचत नाही, तर असे इन्स्टंट गुलाबजामुन तुम्ही बनवू शकताय. तर बघू शकताय हे झटपट होणारे आहेत, प्रीमिक्सपासून मी बनवलेले आहेत. आतपर्यंत पाक मुरला आहे. त्याच्यासाठी काही टिप्स आहेत, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. मऊ रसरशीत झाले होते, अर्ध्या तासातच अख्खा पाक शोषून घेतले होते गुलाबजामुन हे, तर मस्त झाले होते, अप्रतिम चव झाली होती याची. तर बाहेरून आणून खाण्यापेक्षा घरातल्या घरातच बनवा. तर आता गिट्सचं प्रीमिक्स घेतलेलं आहे मी इथं, तर ते याच्यामध्ये एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. गाठी गुठळ्या असलेल्या हाताने मोडून घ्यायच्या आहेत याच्या. तर अशा पद्धतीने मी मोडून घेतलेल्या आहेत. तर शक्यतो जास्त गाठी गुठळ्या नव्हत्या याच्यामध्ये. आणि आता एक वाटी दूध घेतलेलं आहे मी, तर त्याच्यामधलं अर्धं दूध मी आता घालून घेतलेलं आहे. आणि असं एकदम सैलसर बॅटर आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळून काय हलवारपणे असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता सध्याला तुम्हाला जास्तच पातळ दिसत असेल, पण एक दहा मिनिटासाठी आपण याला भिजत ठेवणार आहोत. तर आणखीन कोरडं कोरडं सुक्कं सुक्कं होतं, दूध सगळंच आपलं ॲब्झॉर्ब होऊन जातं. आणखीन मी दुधाचा वापर केलेला आहे, नंतर ते पुढं चालून मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आता याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत आपण. तर असं दहा मिनिटं बाजूला ठेवल्याने याच्यात मस्त पाक मुरला जातो आणि मऊ होतं होतात गुलाबजाम आपले. तर एक वाटीमधलं एवढंसं दूध उरलेलं आहे. नंतर एक तीन ते चार चमचे आपल्याला दुधाचा वापर केलेला आहे मी या ठिकाणी. तर आता इथं ह्याला बाजूला ठेवून दिल्याच्या नंतर इथे कढई घेतलेली आहे. आता कढईमध्ये दोन वाट्या गच्च भरून आपल्याला साखर घ्यायची आहे आणि बरोबर आपल्याला दोन वाट्या इतकं पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर आता हे जे पाक बनवणार आहोत आपण, तर पाक आपल्याला चिकट जसा गुलाबजामुनचा पाक असतो तसा बनवायचा आहे. पुढं चालून मी त्याच्यामधले पण टिप्स सांगितलेलेच आहेत. तर ढवळून घ्यायचे आहे, गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आपल्याला. तर आता इथं बघू शकता परफेक्ट होतात बरं का हे पाक बरोबर होतो या गुलाबजामुनला. तर अधिकही होत नाही आणि कमीही पडणार नाही आपला, एवढं मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलेलं आहे या ठिकाणी. आता त्या गुलाबजामुनच्या पाठीमागंसुद्धा कृती दिलेली आहे, त्याच्यावर बघूनसुद्धा तुम्ही करू शकताय, पण माप लक्षात येत नाही. आपल्या घरातल्या वाटीनं जर मा मोजून घेतलात तर आणखीन सोपं जाईल आपल्याला बनवायला. तर केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत हलका कलर येण्यासाठी आणि चवसुद्धा छान लागते याच्यामध्ये. तर बघू शकताय केशरच्या काड्या घालणं ऑप्शनल आहे मंडळी, आवडत असेल तर तुम्ही घालू शकताय. इलायचीची पूडसुद्धा याच्यामध्ये घालू शकताय, माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी नाही घातली.
तर आता इथं साखर विरघळलेली आहे. साखर विरघळल्याच्या नंतर मोठ्या गॅसवर आपण एक पाच मिनटं तरी आपल्याला उकळवून घ्यायचा आहे हा पाक. म्हणजे असं चेक करून बघायचं आहे, असा चिपचिपा चिकट दिसला की मग आपण गॅसची फ्लेम बंद करून बाजूला ठेवून देणार आहोत. सतत आता चेक करत राहायचं आहे चार मिनटाच्या नंतर आपल्याला. तर बघू शकता अजून बनलेला नाही पाक आपला. तर आणखीन एक दीड मिनटं आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आणखीन दीड मिनटाच्या नंतर बघू शकता चिकट चिकट असा पाक दिसला की आपल्याला लगेच गॅसची फ्लेम बंद करून ठेवायची आहे आणि हे कढई बाजूच्या गॅसवर काढून देणार आहे. आता इथं आपलं प्रेमिक्स जे आपण भिजत घातलं होतं ते सुद्धा एकदम सुकं सुकं आणि कोरडं कोरडं झालेलं आहे. गोळा मळायला गेलं तर गोळा होत नव्हता याचा, म्हणून मी आणखीन एक दोन ते तीन चमचे याच्यामध्ये दूध वापरलेलं आहे आणि परत एकजीव करून घ्यायचा आहे. घट्ट हाताने जोर लावून आपल्याला मळून घ्यायचं नाही बरं का, तर हलक्या हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे. घट्टसर मळून घेतलं किंवा जोर लावलं की आतपर्यंत पाक मुरला जाणार नाही किंवा आतपर्यंत गुलाबजाम पाक पिणार नाहीत. तर शक्यतो आपण याच्यामध्ये हलवार हातानेच आपल्याला दूध वगैरे घालून मळून घ्यायचं आहे. मळून काय गोळा मी बनवणारच नाही, हलवार हाताने असं दूध घालून घेतलेलं आहे आणि एकजीव केलेला आहे. व्हिडिओ दिसतंय तसंच बनवायचं आहे आपल्याला आणि जास्त जोर लावायचा नाही. तर आता एकजीव झाल्याच्या नंतर दूध सगळं लागल्याच्या नंतर पिठाला या, तर आता छोटे छोटे आपल्याला गोळे बनवून गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय एक तीन ते चार चमचे आपल्याला दूध आणखीन लागलेलं होतं. तर बघू शकताय मस्त असं आता एकजीव झालेला आहे. गाठी गुटळ्या सगळ्या मोडून काढायच्या आहेत आणि आता जेवढ्या आकारात आपल्याला पाहिजे आहेत तेवढ्या आकाराचे गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. तर छोटासा मी गोळा बनवून घेत आहे सुरुवातीला. तर बघू शकताय मी इथं थोडेसे मीडियम साईजचेच गोळे बनवून घेत आहे गुलाबजामचे. तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. मीडियमच बनवत आहे, जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही. तर बघू शकता क्रॅक नाही आले पाहिजेत या पिठाला आपण गुलाबजाम बनवते वेळेस. सगळेच गुलाबजामुन अशा पद्धतीचे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकताय असं वरनं क्रॅक झाले नाही पाहिजेत, शक्यतो याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकताय मस्त असं बॅटर आपलं स्मूथ झाल्यामुळे वरती वरती क्लॅ क्रॅक जाणार नाहीत. आणि गोळे बनवून ठेवल्याच्या नंतर वरती नॅपकिन झाकून घेत आहे मी, कारण हडक हडकतीन हवेने हे, म्हणून मी वरती नॅपकिन झाकून ठेवणार आहे याला. तुम्ही पण अशाच पद्धतीचं बनवून घेऊ शकताय. तर बघू शकताय मस्त असे गुलाबजामुन सगळेच मी बनवून घेणार आहे या ठिकाणी. बघू शकताय इथं मस्त असे गुलाबजामुन आता बनवून तयार आहेत. तेलसुद्धा बन गरम झालेलं आहे. तर तेलाचा तापमान आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जास्त हाय ठेवायचा नाही आणि तेलसुद्धा मीडियमच गरम करून घ्यायचं आहे. हाय ते गरम करायचा नाही तेलसुद्धा आणि सतत असं ढवळत राहायचं आहे. म्हणजे गुलाबजामुन सोडलेला गुलाबजाम असा ढवळत राहिल्याने हलतो आणि एक बाजूच अशी भाजली जाणार नाही, याची सगळ्याच बाजूने कलर सेम येतो याला. तर शक्यतो ढवळत राहायचं आहे तेल, अशा पद्धतीने ढ ढवळत राहायचं आहे की उडलं नाही पाहिजे आपल्या अंगावर. तर बघू शकताय अशा पद्धतीने मी ढवळत आहे सतत याला. तर पडलेला गुलाबजामुन एक जागी राहणार नाही, हल हलत राहणार आहे आतला गुलाबजाम तेलातला. तर अशा पद्धतीने नक्की हे बनवा, म्हणजे डाग पडणार नाही त्याला. तर एका बाजूने डाग वगैरे पडतो ना, तसा डाग पडू दे द्यायचा नाही आपल्याला, म्हणून ही टिप्स फॉलो करायची आहे. तर सतत असं ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, हाय ठेवायची नाही. तेलाचा तापमान तुम्ही कमीच ठेवायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय असं थोडंसं तळून झालं की गुलाबजाम आपल्याला मध्ये चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे एकसारखा कलर येतो गुलाबजामला आपल्या. तर बघू शकताय मस्त असा कलर येत आहे आणि मस्त असे तळत आहेत आपले गुलाबजाम सगळे. बघू शकताय मस्त असा कलर येत आहे. एकसारखा कलर येण्यासाठी अशी टिप्स नक्की फॉलो करा. आणि कधी कधी काय होतं, सोडलेला गुलाबजामुन खाली बसतो आणि त्याला डाग पडतो, तसा डाग पडू नये म्हणून मी ही टिप्स सांगितलेली आहे. या ठिकाणी मस्त असा कलर आलेला आहे, अप्रतिम दिसतो आताच कढईमध्ये. तर बघू शकताय मस्त असे गुलाबजामुन आता तळून झालेले आहेत. आता याला एका प्लेटीमध्ये काढून देणार आहोत. अशाच पद्धतीचे एकसारख्या रंगाचे आपल्याला गुलाबजाम काढून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत म्हणू शकताय. आता बाकीचेही गुलाबजाम मी असेच तळून घेणार आहेत. मस्त रंगा रंगानं एकसारखे रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत म्हणू शकताय. आता आपले गुलाबजामुन गरम असल्यामुळे पाक कोमट करायची गरज नाही. तर बाकीचेही सगळेच गुलाबजामुन मी अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत. नक्की अशाच पद्धतीने व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला अंदाज कळतो. तर बघू शकताय सगळेच गुलाबजामुन तळून झालेले आहेत आणि आता आपले गुलाबजामुन गरम असल्यामुळे पाक आपल्याला कोमट करायची गरज नाही. तर सुरुवातीला एक गुलाबजाम मी तळून घेतला होता आणि ते गुलाबजाम मी कढईमध्ये सोडून दिला होता. तर बघू शकताय टम्म फुगलेला आहे, आतपर्यंत पाक पिलेला आहे हा गुलाबजामुन किंवा आतपर्यंत पाक मुरला आहे. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे आणि चवीला सुद्धा भन्नाट लागणार आहे. तर अशाच पद्धतीने ट्राय करा. आता सगळेच मी गुलाबजामुन तळून घेतलेले याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. हे मी दहा मिनिटासाठीच दहा ते पंधरा मिनिटासाठीच टाकून दिलेलं होतं, तर सगळा पाक मुरलेला आहे आतमध्ये. तर आपल्याला कमीत कमी अर्धा पाऊण तासासाठी आपल्याला गुलाबजामुन याच्यामध्ये पाकात पाक पिण्यासाठी सोडून द्यायचे आहेत. तर सगळेच गुलाबजामुन मी कढईमध्ये सोडून घेत आहे. तर गुलाबजाम आपले गरम आहेत आणि पाक आपल्याला थंड झालेला आहे. पाक पूर्णपणे गार नाही पण हलका थंड झालेलाच आहे. तर बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजामुन पाक पिण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आता मी अर्धा ते पाऊण तासासाठी ठेवून देणार आहे. अर्धा ते पाऊण तासाच्या नंतर बघू शकताय मस्त असा गुलाबजाम पाक मुरलेला आहे. गुलाबजामचा आतमध्ये अप्रतिम दिसतो, चवीला सुद्धा भन्नाट लागतो. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. धन्यवाद.